नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix career development academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, तुम्हाले दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही तुमची दिवाळी भरभराटीची, सुख समृद्धीची, यशाची, कीर्तीची जावो. येणारं पुढचं वर्ष तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल आणि तुमचं समृद्ध आयुष्य तुम्हाला लाभो एवढीच इच्छा व्यक्त करतो. दिवाळी तशी तर यावर्षी चांगली नाही आहे, कारण मी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे हाल जवळून पाहिले. शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, कोणाची पराठी गेली, कोणातल्या शेतातलं उभं पीक आता हातात येणार बा आणि दिवाळी साजरी होणार, तर हे पीक निसर्गानं हिसकावून घेतलं. सरकारनंही पैसाचे पानं तोंडाले पुसल्यासारखी नुकसान भरपाई दिली. प्रत्येक तालुक्यात नुकसान झालं असताना काही तालुके दुष्काळग्रस्त, ओला दुष्काळग्रस्त घोषित केले, तर काही तालुक्याच्या, ठीक आहे, पुन्हा शेतकऱ्याच्या तोंडाले पाणी पुसण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सरकारनं केलं. झालेलं नुकसान भरून निघू शकत नाही हे मान्य आहे, पण नुकसान भरपाई हे फारच तुटपुंजी आहे. अजूनही, ठीक आहे, काही काही ठिकाणचे पंचनामे प्रॉपर झालेले नाही आणि सोबतच शेतकऱ्याच्या हातात दिवाळी आली असताना त्याचं उभं पीक वाहून गेलं असताना ते पीक आता त्याच्या हातात आलं असतं. माया वावरातलं सोयाबीन 4 एकर काढलं, 4-4.5 एकर सोयाबीन काढलं म्या. 4.5 एकरात मला फक्त 8 कट्टे सोयाबीन झाले. त्याच्यानंतरचं 5 एकरातलं मी सोयाबीन काढलं नाही, त्याच्यावर आता रोटावेटर फिरवणार आहे. माया वावरात म्या पैसे लावून चुकले आणि माई दिवाळी साजरी व्हायची तर ती दिवाळी साजरी होऊ शकत नाही, कारण माया वावरातलं सोयाबीन अख्खच्या अख्खं सोयाबीनवर व्हायरस आला, त्या व्हायरसमध्ये गेलं. कोणाचं कापूस गेलं, कोणाची ज्वारी गेली, कोणाची मोसंबी गेली, कोणाचे द्राक्ष गेले. इतकं भयंकर नुकसान या महाराष्ट्रात झालं आहे. म्हणून दिवाळी ही श्रीमंताची आणि ज्याच्या घरात, ठीक आहे, नेहमीच पैसे येतात त्यांचीच दिवाळी साजरी आहे. पण या माझ्या शेतकरी मायबापाची दिवाळी साजरी झाली पाहिजे, शेतकऱ्याचे पोरं शिकले पाहिजे. म्हणून आपण शेतकऱ्यांच्या पोरासाठी MPSCच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, पोलीस भरतीची तयारी करतात, या पोरांसाठी फार कमी पैशात घरी राहून त्यांना शिकता यावं याच्यासाठी आपण हे पॅकेज आणले आहे. आता TETची ॲड आली आहे सोबत, ठीक आहे, सोबतच आता ST महामंडळाची ॲड आली आहे. त्याचे पॅकेजही ऑनलाईनरित्या आपल्या Phoenix Academy Wardha या ॲप्सवर उपलब्ध होतील. मले पहिलेपासूनच असं वाटते का गोरगरिबाचे पोरं शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, सरकारी नोकऱ्यावर लागले पाहिजे. आपल्या अकॅडमीमधून अनेक पोरं लाभले ठीक आहे, आपल्या अकॅडमीत एवढे विद्यार्थी पास होतात का जवळपास दरवर्षी पोलीस भरतीत आपले 100 ते 125 विद्यार्थी लागतात आणि 100 विद्यार्थी इतर सरळ सेवेत म्हणजे क्लरिकलच्या एक्झाममध्ये, MPSC group B, group सीमध्ये, त्याच्यानंतर तलाठी, ग्रामसेवक, त्याच्यानंतर न्यायालयात क्लर्क म्हणून अशा अनेक वेगवेगळ्या पोस्टवर, त्याच्यानंतर नगरपालिकेत, महानगरपालिकेत, ठीक आहे, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटले जेव्हा पोरं लागते आणि सांगत येते का सर तुमच्याकडं क्लास होते आणि आम्ही लागलो, तर खूप आनंद होते. माझी एवढीच इच्छा आहे का माझ्या क्लासचा प्रत्येक विद्यार्थी लागावा. पण माझ्या क्लासमध्ये मी, ठीक आहे, केवळ नोकरी लागली पाहिजे याच्यासाठी नॉलेज देत नाही. आपला पोरगा समाजात कुठेही गेला, समाजात कोणत्याही व्यवस्थेत गेला, तो उपाशी मरणार नाही. मी त्याला माझ्या क्लासमध्ये एवढंच नॉलेज देत नाही का केवळ परीक्षा पास करायचं, तर तो जगत असताना त्यानं एखादा बिझनेस टाकल्यावर त्याचा बिझनेस कुठं कसा मोठा होईल, बिझनेसवर लोन कसं मिळेल, ते लोन घेऊन आपण पुन्हा समोर कसं झाले पाहिजे, ठीक आहे, लोन बँक कोण्या कंडिशनवर देते, हे सगळं नॉलेज आपण आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोबतच आपल्या ऑफलाईन क्लासमध्ये सुद्धा देतो. आता आपल्याकडं अनेक विद्यार्थी ऑफलाईन क्लास लावतात. आता दिवाळी आली, ही दिवाळीत गोरगरिबाचे पोरं शिकले पाहिजे. आता पोलीस भरती येणार आहे, या पोलीस भरतीत विद्यार्थी लागले पाहिजे म्हणून आपण दिवाळीचा ऑफर घेऊन आलो आहे. आणि हा दिवाळीचा ऑफर आपले जे पोरं आहे, जे शेतकऱ्याचे, कामगाराचे, कष्टकऱ्याचे, ठीक आहे, पोरं ज्याची भरभरून शिकायची इच्छा असते पण वर्धेत ऑफलाईन क्लास लावू शकत नाही, त्यांच्याकडं पैशाचा तुटवडा असते, इथं आल्यावर 7-8 हजार रुपये महिन्याचा खर्च आहे, तो देऊ शकत नाही, अशा आदिवासी आणि SC विद्यार्थ्यासाठी आपल्या क्लासमध्ये स्कीमच आहे बार्टी टार्टीची, ज्याच्यावर पोलीस भरतीचं प्रशिक्षण, बूट, ट्रॅकसूट हे बी भेटणार आहे, फिजिकलचं बी ट्रेनिंग भेटणार आहे आणि सोबत 10,000 रुपये वर्धेत राहिले बी महिना भेटणार आहे. तर त्याची आता टार्टीची जे यार्ड आहे ती यार्ड अजून 2 दिवस तुमच्यासाठी, ठीक आहे, म्हणजे उद्याच्या दिवस ते आहे 18 तारखेपर्यंत, 18 आहे ना रे? ठीक आहे, 18 ऑक्टोबर 2025पर्यंत आहे, मग ती क्लोज होईल, ठीक आहे, आणि त्याची ॲडमिशन प्रक्रिया चालू होईल. पण सोबतच जे विद्यार्थी OBCचे आहे किंवा इतर समाजाचे आहे, धनगर, मराठा, बंजारा, वंजारा, ठीक आहे, या समाजातले विद्यार्थी त्याला वर्धेत याची क्लास लावण्याची खूप इच्छा होती पण ते लावू शकत नाही, त्या विद्यार्थ्यासाठी आता घरी बसून ऑनलाईन क्लास करता येईल. त्याच्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवरून जसं व्हॉट्सअप, फेसबुक तुम्ही डाउनलोड करता तसं प्ले स्टोअरवरून Phoenix academy Wardha, Phoenix academy Wardha हे ॲप्स आहे, प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करा आणि आपलं ऑनलाईनचं पॅकेज घ्या. सर्व व्हिडिओ मी शिकवलेले आहे, सर्व व्हिडिओ कोणत्याही स्टाफनं शिकवलेले व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही. Marathi grammar, English grammar, math, reasoning, history, geography, polity, economics, environment, त्याच्यानंतर आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, मानवी शरीरशास्त्र, जीवशास्त्र हे सर्व सब्जेक्ट मी एकट्यानं शिकवलेले आहे. ह्या सगळ्या डाटा कलेक्ट करायसाठी 3 वर्ष लागले.
मा एवढंच सांगणं आहे का इथं व्हिडिओ घेतल्याच्या नंतर सिक्वेन्सनं व्हिडिओ आहे सब्जेक्ट वाईज. तुम्ही तुमच्या घरी ते व्हिडिओ, ठीक आहे, मोबाईलवर पहा, आपल्या पोरायले दाखवा. पोरगा आतापासून म्हणजे तो 9व्या 10व्या वर्गापासून तुम्ही हे क्लासेस तुमच्या पोराले देऊ शकता. म्हणून आता ऑफर आहे. काही अडचण आली तर 8010285625 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. 8010285625. दुसरा नंबर आहे 957990, 9579909342 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, हे पोरं आहे. ठीक आहे, हे प्रकाश भाऊ चौधरी PSI झाले, स्वाती खडशी ग्रामविकास अधिकारी झाली, अश्विनी ठेमस्कर हे आता जे दिल्ली मुंबईले आंदोलनं करतात लोक आझाद मैदानावर, तिच्या पोलीस स्टेशनले PI आहे. हे सूरज वाकुडकर, सागर कोडापे, अभिजित भानशे, निखिल साठे, स्वप्नील टेकाडे हे मागच्या वर्षीचे पोरं आहे. योगेश बेले, गिरीश पोटे, अक्षय राजपूत, राहुल ठाकरे, जीवन चाकीनाला, किशोर सावरकर, रोशन वानखेडे असे अनेक विद्यार्थी आपल्या क्लासमधून लागले. अनेक, हे तर बोटावर मोजण्यासारखे आहे. ठीक आहे, दरवर्षी आता मागच्या वर्षी पोलीस भरती आली, त्याच्यात आपले जवळपास 150 पोरं लागले, 40 पोरं वर्धा पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाले आहे. एवढा रिझल्ट कसा का, तर आपण पोरायले जे परीक्षेत येते ते शिकवतो, जे कामाचं आहे ते शिकवतो. आपले पोट्टे थोडासा कमी अभ्यास जरी केला तर पोट्ट्याले अशा पद्धतीने शिकवतो का त्याले गपकन कराय मास्तर आठवते पेपर सोडवताना. म्हणून ठीक आहे, हे आता हे रिझल्ट होय. ठीक आहे, आपले हे रिझल्ट होय, हे एका रजिस्टरच्या पानात मावत नाही, असे 15-20 पानं भरण एवढे रिझल्टच आहे आपले. आता इथं प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, माझं सांगणं एवढं आहे का ह्या ऑफर आहे, बसायला जागा राहत नाही. ठीक आहे, एवढा हॉल भरून राहते. तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या. ज्याले इंडिव्हिज्युअल सब्जेक्ट लावायचा आहे, एक एक सब्जेक्ट लावायचा आहे, तुम्ही पहिले यूट्यूबवर आपल्या Phoenix Academy Wardha या यूट्यूब चॅनलवर जा, तिथं प्लेलिस्टमध्ये अनेक व्हिडिओ आहे ते पहा. ठीक आहे, मी अनेक व्हिडिओ जनकल्याणाचे यूट्यूबवर घेतो. सोबतच ठीक आहे ॲप्सवर, ठीक आहे, म्हणजे सामान्य विज्ञानचं पॅकेज आहे, ठीक आहे, व्हिडिओ आहे, प्लेलिस्ट आहे, तिथं पहिले पहा. तुम्हाला जनरल सायन्स आवडलं तर तुम्ही ॲप्सवर जा. म्हणजे ठीक आहे, आता जनरल सायन्सचे जवळपास 250 व्हिडिओ असन, त्याच्यापैकी तुम्हाला 30 व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला भेटन यूट्यूबवर. ते आवडले तर तिकडं जा, माय गरज नाही. मराठीमध्ये कोणी आपला हात पकडत नाही. तुम्ही मराठी व्याकरणचे व्हिडिओ, अफलातून व्हिडिओ आहे, पोट्ट्याच्या डोक्यात असं घुसन का पोट्ट पुन्हा मराठी ग्रामर विसरणार नाही. तर हे ऑफरमध्ये आता आहे आणि हा ऑफर आजपासून म्हणजे 17 तारखेची संध्याकाळी रात्री 12 वाजता, 17 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजतापासून 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा ऑफर राहणार आहे. ठीक आहे, मग आता हे 6,500चं सायन्सचं पॅकेज फक्त 2,000त भेटणार आहे. माझं म्हणजे एवढंच उद्देश आहे याच्यात तुम्हाला सायन्समध्ये का भेटन, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, मानवी जीवशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री हे सर्व टॉपिक त्याच्यात तुम्हाला भेटन. त्याच्यानंतर ठीक आहे, MPSC combine target 85 batch आहे. MPSC group B group C पहिले 85 पोट्टे जे याच्यात, ठीक आहे, जे याच्यात पहिले पॅकेज घेईन त्याले विशेष डिस्काउंट भेटन. तर याच्यात मुख्य परीक्षेचा पेपर 1 म्हणजे याच्यात इंग्लिश, मराठी, व्याकरण भेटन. हे 8,000 रुपये फी आहे. ठीक आहे, ऑनलाईनमध्ये 6,500 आहे, ऑफलाईनमध्ये 8,000 आहे. इंग्लिश मराठीचे अफलातून व्हिडिओ आहे. ठीक आहे, इंग्लिशमधल्या चुकल्या म्हणजे चेंज the narration, tense ओळखाचे कसे, रपारप पोट्ट फुटण्यासारखं फुटन, फक्त 2,000त पॅकेज आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्या इथं ST महामंडळाच्या याच्यासाठी आणि सोबतच TETसाठी पॅकेज उद्यापासून चालू होणार आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या पॅकेज आहे 10,000चं पॅकेज फक्त 4,000 रुपयात. पोलीस भरती स्वप्न खाकीचे, ज्या पोट्याले खाकीचं स्वप्न आहे, सिंगम टडांग टडांग टँग टडांग टडांग टँग सिंगम, ज्याले खाकीचं स्वप्न आहे, 16,000चं पोलीस भरतीचं पॅकेज फक्त आता 4,000त भेटणार आहे. पोलीस भरती 4,000त. मॅथ रिझनिंग, ठीक आहे, मॅथ रिझनिंग, मराठी ग्रामर, ठीक आहे. त्याच्यानंतर जनरल सायन्स, याच्यात हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, ग्राम प्रशासन सगळे तुम्हाला 4,000त भेटन. पण याच्यातलं एव्हरग्रीन पॅकेज आहे, एव्हरग्रीन पॅकेज आहे MPSC foundation batch. हे पॅकेज घ्या, ठीक आहे. 18 महिने व्हॅलिडिटी आहे याची, 18 महिने चालन. त्याच्यानंतर MPSC foundation batch evergreen package आहे. प्रिलिम्स मेनची सोबत तयारी करून भेटन, म्हणजे तुम्हाला कंबाईन ग्रुप बी सी याची प्रिलिम्स आणि मेन्सचे दोन्ही पेपर मराठी, इंग्रजी व्याकरणासहित याच्यात तुम्हाला history, geography, polity, economics, environment, general science, math, reasoning, Marathi grammar, English grammar असे सगळे 13-14 सब्जेक्ट मी शिकवलेले आहे ते भेटन. हे 32,000चं पॅकेज 8,000 रुपयात 75% डिस्काउंटवर भेटणार आहे. म्हणून या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर फक्त एखाद्याला राज्यघटनाच लावायची आहे तर आपले राज्यघटनेवरचे यूट्यूबवरचे पहिले व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओ पहा, असंच मी म्हणेन तुम्हाला का हे पॅकेज घ्या. जनरल पोरायले फायदा झाला पाहिजे हा आपला उद्देश आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ग्राम प्रशासन 73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका सर्व याच्यातून तुम्हाला शिकायला भेटन. हे 4,000चं ग्राम प्रशासनाचं पॅकेज फक्त तुम्हाला 800 रुपयात भेटणार आहे. त्याच्यानंतर दिवाळी ऑफर, ठीक आहे, खतरनाक इकॉनॉमिक्स, तुम्हाला असं इकॉनॉमिक्स कुठेही भेटणार नाही. अफलातून व्हिडिओ आहे 150, खतरनाक व्हिडिओ. हे व्हिडिओ पहा, ठीक आहे. 4000चं पॅकेज फक्त 1000 रुपयात, भारतीय अर्थव्यवस्था दिवाळी ऑफर आहे. त्याच्यानंतर भारताचा इतिहास, भारताच्या इतिहासाचं पॅकेज 4000चं फक्त 800 रुपयात भेटणार आहे, 80% डिस्काउंट आहे. त्याच्यानंतर काही बी अडचण आली 8010285625वर कॉल करा. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामर, फक्त इंग्लिश ग्रामर लावायचं आहे तर 4000चं पॅकेज 800 रुपयात भेटणार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता रिझनिंगचं पॅकेज 4000चं पॅकेज 8000त भेटणार आहे. त्याच्यानंतर दिवाळी ऑफर मॅथमॅटिक्सचं 4000चं पॅकेज 8000त भेटणार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, मराठी व्याकरणचं पॅकेज 4000चं 800 रुपयात भेटणार आहे. 8000 नाही बे, 800 800 रुपयाचे पॅकेज आहे, मी 8000 म्हणलं. ठीक आहे, मग बे इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, ए पोट्टे इकडं लक्ष द्या, ठीक आहे, इकडं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो. ठीक आहे, मॅथमॅटिक्सचं पॅकेज 4000चं पॅकेज 8000त भेटणार आहे, 80% डिस्काउंट. काही बी अडचण आली 8010285625वर तुम्ही कॉल करू शकता. हे पॅकेज घ्यासाठी का करावं लागेल तर Phoenix Academy Wardha या, ठीक आहे, या ॲप्सवर जा, प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवर Phoenix Academy Wardha search करा. सर्च केलं का रपकन Phoenix Academy Wardha हे ॲप्स डाउनलोड करा. त्याच्यावर मोबाईल नंबर, नाव येते, OTP येते, तो टाका. ॲप चालू झालं का याच्यावर जे पाहिजे ते पॅकेज घ्या. कोणाला पोलीस भरती लावायचं आहे पोलीस भरती लावा, ठीक आहे. कोणाला MPSC foundation batch लावायचा आहे MPSC. याच्यातलं सगळ्यात चांगलं पॅकेज मी म्हणेन का ज्याच्यात सगळं सब्जेक्ट भेटते. तुम्ही पोलीस भरती देऊ शकता, सरळ सेवा देऊ शकता, MPSC देऊ शकता. याच्यातलं चांगलं पॅकेज आहे MPSC foundation batch. ज्याले स्टाफ सिलेक्शन कमिशन लावायचं आहे ते बी इथं MPSC foundation batch घ्या, त्याच्यात सगळे कव्हर होऊन जाईल. त्याच्यानंतर मराठी व्याकरणचं पॅकेज आहे, इथं तुम्हाला 4000चं पॅकेज 800 रुपयात भेटन. आणि ह्या दिवाळी ऑफरचा फायदा घ्या. भारताचा भूगोल हे पॅकेज तुम्हाला 4000चं, ठीक आहे, 800 रुपयात भेटणार आहे. आधुनिक भारताचा इतिहास हे दिवाळी ऑफरले 4000चं पॅकेज फक्त 800 रुपयात भेटणार आहे, 80% डिस्काउंट. ठीक आहे, आपल्या Phoenix Academy Wardha app download करा आणि त्या ॲप्सवर तुम्हाला हे सर्व इंडिव्हिज्युअल पॅकेज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळे, ठीक आहे, MPSC foundation बॅचचे, TETच्या परीक्षेचं, सरळ सेवेचं, वनरक्षक भरतीचं सगळे पॅकेजेस आहे. पण याच्यातलं एकमेव चांगलं पॅकेज म्हणजे बाकी चांगले आहे पण सिलेक्टेड व्हिडिओ आहे. MPSC foundation बॅचमध्ये सर्व व्हिडिओ डिटेल दिले आहे. म्हणून एवढीच विनंती करीन, MPSC foundation बॅचचं पॅकेज घ्या. बाकी कोणाला पोलीस भरती लावायची आहे, ग्रामसेवक तलाठीचं पॅकेज लावायचं आहे, ते तुम्ही सरळ सेवेचं लावू शकता. येणाऱ्या सरळ सेवा MPSC घेणार आहे, कारण ठीक आहे, ऑनलाईनच्या परीक्षा MPSCला जर डायव्हर्ट केल्या ग्रुप 3च्या, तर मग मात्र एक कॉमन परीक्षा होत जाईल आणि त्याच्यासाठी ह्या सर्व सिलेबस खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला कामाला पडत. आजच्या दिवशी इथंच थांबतो. दिवाळीच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप भरभरून शुभेच्छा. ही दिवाळी तुमची सुख समृद्धीची, यशाची, कीर्तीची जावो. येणाऱ्या तुमचं आयुष्य उज्ज्वल हो एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.